हॅलो फॅमिली, रात्रीचे रात्री बुधवारी रात्री म्हटलं ठेचा बनवायचा सुक्या बोंबीलचा. बोंबील आणले होते मस्त. तर मी आहे ना सुके बोंबीलमध्ये ना अर्नाळा बोंबील वापरते कायम, दुसरे बोंबील मी कधीही वापरत नाही. तर मी बोंबील स्वच्छ करून कट करून पीस करून धुतले, पाणी निथळवलं, तेलामध्ये कडक फ्राय करून घेतले आणि त्यानंतर मिक्सरमध्ये असे फिरवून घेतले. तुमच्याकडे पाटा वरवंटा असेल ना, तुम्ही ठेचून घेतले ना असे दगडानी तरी मस्त होतात, पण मी मिक्सरमध्ये फिरवून घेतले. धुवून पूर्णपणे सुके होऊ द्यायचे, कडक तेलामध्ये परतवून घ्यायचे, कडक तळून घ्यायचे, एकदम कुरकुरेसारखे होतात. आणि मग मिक्सरमध्ये त्याचा चुरा करून घ्यायचा. तेल टाकले, तेलामध्ये एक मोठा कांदा असा परतवून टा परतवायला टाकायचा. जास्त पण कडक होऊ द्यायचा नाही, मीडियम जरा ब्राऊन झाला की मग त्याच्यासाठी मी आहे ना मिरची लसूण असं वाटण करून घेतलं होतं. आणि हा ठेचा आहे ना घरामध्ये भरपूर आवडतो सगळ्यांना. म्हणजे तुम्ही भाकरी चपातीबरोबर खा, वरण भाताबरोबर तोंडीला लावा किंवा मुगाची खिचडी जर केली ना अशी त्याबरोबर पण इतका भारी लागतो ना. आणि बऱ्याच दिवसांनी केला कारण शिवराजला हा फार आवडतो. तर मग असा म्हटलं ठेचा बनवावं. तर मग कांदा परतला, <coughs> कांद्यामध्ये जे आहे ना मिरची आणि लसूण असा ओबडधोबड मिक्सरमध्ये फिरवून घेतला होता. आणि बोंबील तर आपले तळून मी बारीक करून घेतले मिक्सरमध्ये. एकदम सोपा आहे, एकदम झटपटीत असा होतो आणि चवीला अत्यंत भारी लागतो. आता म्हटलं बोंबीलची चटणी जी आहे ना ती कांदा टोमॅटोच्या ग्रेव्हीमध्ये मी करते, म्हणजे थोडीशी अशी पातळसर असते ती. तर दुसऱ्या दिवशी गुरुवारी होळी होती आणि बुधवारी रात्रीच लगेच संपवून टाकायची होती, त्यामुळे मी जास्त केली नाही आणि पातळ पण केली नाही, अशी सुकी केली. जसं आपण शेंगदाण्याचा ठेचा करतो, शेंगदाण्याची चटणी करतो त्या पद्धतीने. आणि एकदम सोपी आहे, दहा मिनटामध्ये चटणी होती. या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. नॉनव्हेज खात असाल तर, जे नाही खात त्यांनी करू नका, नाहीतर म्हणताल आम्ही नॉनव्हेज खात नाही तरी ही म्हणती खा करून बघा करून बघा. तसं नाही, जे खातात ना त्यांनी एकदा नक्की करून बघा, खूप छान ठेचा होतो आणि मग नाव काढताल तुम्ही की खरंच भारी झालं म्हणून. सोपी पद्धत आहे, छान पद्धत आहे. इकडे मुगाची खिचडी लावली आहे आणि तुपाची भांडी तिथं वितळायला ठेवली होती, तूप संपत आलं होतं ना, तर ते म्हटलं वितळून भातामध्ये टाकून द्यावं. तर अशा पद्धतीने छान असा बोंबलाचा ठेचा तयार झाला. आणि शिळी भाकरी असू देत किंवा थोडी गरम गरम चपाती असू देत, इतकं भारी लागतं ना, खूप भारी लागतं. तिखट तुमच्या मनावर अवलंबून ठेवा, मी थोडं मीडियम तिखट करते, जास्त फिक्की पण नाही. आणि शिवराजनी एवढी भारी खाल्ली ना भातामध्ये मुगाच्या खिचडीमध्ये, त्याला फार आवडती. एवढाच एक प्रकार खातो. आणि मग झाकण ठेवायचं, एक दहा मिनटं वाफ दाबायची.
दहा मिनटं वाफ दाबल्यानंतर चटणी किती सुंदर तयार झाली आहे तुम्ही बघू शकता. जास्त काय परतवायची नाही, कारण बोंबील भाजून घेतलेले आहेत. फार छान लागते अशी चटणी. बऱ्याच घरामध्ये अशा पद्धतीने केली जाते. कुरकुरीत करतात, कुणी मऊमध्ये करतात, कुणी सुकटची पण याच पद्धतीने भारी होते बरं का. पण जास्त करून बोंबील सुकट नाही, आमच्या घरात जास्त करून गावरान चिकन आणि मटनच असतं. पण आज म्हटलं आणले ना बाजारातनं बोंबील आणि ते ठेवले ना तर मग ते पूर्ण किचनमध्ये वास असतो आणि माशा मुंग्या, मला मुंग्यांची फार भीती वाटते, मुंग्या होतात त्याला, लाल मुंग्या, त्यामुळे लगेच करून टाकला मी, वापरून टाकला. आणि कोथिंबीर टाकली भरपूर अशी आणि आपली मस्त झणझणीत बोंबीलचा ठेचा चटणी तयार आहे.